नमस्कार मॅम, lokmat भक्तीमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
फेंगशुईमध्ये रंगांची भूमिका काय असते?
कसं आहे, जसं आपण मगाशी म्हणालो की कुवा नंबर असतो किंवा नऊ नंबर्स असतात, तर त्या प्रत्येक नंबरचा एक कलर असतो आणि ॲक्च्युली प्रत्येक तत्वाप्रमाणे ते घेतलं जातं.
हं.
फॉर एक्झाम्पल, आता जसं मी म्हटलं तुला की दोन नंबर जर बेडरूममध्ये आला आणि तो जर अर्थ एलिमेंट आहे आणि त्याला जर मारक करायचं असेल, तर मी जसं म्हटलं की व्हाईट चादर घालू दे, मग ह्या रंगांचा वापर करून की बाबा अजून तिथं व्हाईट किंवा गोल्डन कलरमध्ये, मेटल म्हणजे काय होणार आहे की गोल्ड असणार आहे, सिल्वर असणार आहे, कलर म्हणते मी, नाहीतर गोल्ड ठेवायचं वगैरे असं नाही, पण ते कलर्स, तर त्या त्या वस्तू असतील तुमच्याकडे आणि त्या जरी तुम्ही त्या कलरच्या तिथं ठेवल्यात, then also it works.
हं. हं. हां, कलर्स. हं.
म्हणजे त्या दोनला मारक, जसं आपण म्हटलं वुलू, तर वुलू मेटलचा मिळतो, सोनेरी रंगामध्ये पण मिळतो, त्यामुळं तो ठेवल्यामुळे त्या रंगाचा मायना आहे, त्यामुळे तो इझिली काम करतो.
हं. हं.
त्यामुळे रंग बरेच आपल्याला पुश करायला मदत करतात.
फेंगशुईमध्ये नातेसंबंध मध्ये असलेले ताणतणाव ह्यावर काही उपाययोजना आहेत का?
येस, आता जसं मी मगाशी म्हटलं की हल्ली तरी काय डिवोर्स तर येऊ होतो, किंवा घरात सासू सासरे नाही पाहिजेत, किंवा नवऱ्याला पण त्रास, अरे आईवडिलांना ती घेऊन आली.
हं. हं.
सो ओव्हरऑल बघताना सगळं नातेसंबंधात किंवा आपण सगळ्यांपासून दूर चालू आहे असं मला फार वाटतं. पहिलं कसं होतं बघ ना, आपण मुलांना घेऊन आपल्या माहेरी जायचो, आता किती वेळा जाऊ शकतो, म्हणजे असं राहायला वगैरे तर नाहीच आहे.
हं. हं. हं.
तर ते मला असं वाटतं की नातं कमी कमी होत चाललंय. पण जर तुम्हाला आता फॉर एक्झाम्पल बाहेरची नात म्हणजे मामा मामी, काका काकू या ह्यांची तर नाती बाजूला राहू देत, पण नवरा बायकोंचं सुद्धा नातं आता इतकं ते असं नाजूक झालंय प्रकार.
हं. नाजूक झालं.
तर त्यासाठी म्हणजे मी प्रत्येकाला सांगेन की लग्न जेव्हा करता तेव्हा असं मस्त फोटो काढून घ्या, कसे की ज्याचा आधार पाहिजे तुम्हाला.
हं. हं.
सपोज फिमेलला वाटत असेल की माझा नवरा माझ्यापासून हलू नये, कंटिन्युअस माझ्याबरोबर हवा, तर त्यांनी पाठीमागे उभं करावा नवऱ्याला, म्हणजे त्यांनी गळ्यात हात टाकलाय किंवा तो तुमच्या पाठीमागे आहे, असे फोटो काढून घ्यायचे. जर नवऱ्याला वाटत असेल बायकोनी कंटिन्युअस माझ्याबरोबर राहावं, तर नवऱ्याने पुढे उभं राहावं, बायकोनी हात टाकावा.
हं.
बऱ्याच फिमेल असतात असे पाठीमागे हे करून, तर तसे फोटो काढून डिस्प्ले करणं is very important.
हं.
For example, सासू छान वागावी तर सासूला पाठीमागे उभं करा, सुनेच्या गळ्यात हात टाकायला सांगा.
हं. हं.
बऱ्याच सासूंना पण असं होतं की मी कशाला, तिने करू दे, मग तिला उभं करा पाठीमागे, तिने फोटो काढू दे, म्हणजे सून पाठीमागे.
हं. हं.
पण ओव्हरऑल फोटो असे काढा की ज्याचा जो पाठीमागे उभा आहे तो आधार देणार आहे, तुम्हाला सपोर्ट देणार आहे.
हं.
त्यामुळे असे फोटो भा डिस्प्ले करा. That will give you a fantastic result. म्हणजे नाती आपण म्हणतो ना छान होण्यासाठी, इवन मॅन्ड्रिन डक्स वगैरे मिळतात, दोन बदक असे छान एकत्र, तर ते बेडरूममध्ये वगैरे ठेवा किंवा तुमच्या घरात घरात सुद्धा की क्वॉनिन म्हणून एक रेकीची देवता आहे, ती ठेवा.
हं. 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 हं.
ती त्याच्याने पण तुमच्या घरात कटकटी कमी होतात.
हं.
कटकटी नको असतील. आणि खरं सांगू का, मी नातं जेव्हा हा विषय येतो तेव्हा सगळ्यात पहिला सांगते की ब्लॅक कॅन्डल लावायला. ब्लॅक कॅन्डल एक प्रकार आहे, तर म्हणजे पूर्ण कॅन्डल ब्लॅक असते आणि त्याच्यामध्ये हर्ब्स, इसेन्शियल ऑइल्स असे वापरले असतात की जे निगेटिव्ह एनर्जी घालवायचं काम करतात.
हं.
तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त रोज संध्याकाळी किंवा सकाळी वेळ असेल तर एक कॅन्डल लावायची आहे तुम्हाला घरात. त्याच्याने तुमच्या घरची एनर्जी, ऊर्जा इतकी छान पॉझिटिव्ह होते, कारण ते निगेटिव्ह सगळं काढून घेतं आणि घरातलं वातावरण मस्त ठेवायला मदत करतं. तर प्रत्येकाने ब्लॅक कॅन्डल पण वापर करून बघा.
म्हणजे ती रोज एक लावायची असं का?
रोज एक लावे, थोडे दिवस रोज एक लावा, परफेक्ट
म्हणजे अगरबत्ती जशी आपण लावतो आणि मग ती संपेपर्यंत ठेवायची.
ठेवायची.
हं.
आणि वॅक्स काय फॅक फेकून टाकायचं. म्हणजे लोकांचा प्रश्न असतात, आता उरलेला वॅक्स काय करू?
हं. हं, हं.
सो I am surprise की काय करू, काहीच नाही करू शकत, फेकून टाकायचं.
काय ते हो, फेकायचंय, डिस्कार्ड करा.
सो फेकून टाकायचंय.
हां.
पण ह्या ब्लॅक कॅन्डलचा उपयोग कोण खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करते. प्लस आता नातेसंबंध जो प्रकार आहे ना, तर तो साऊथ वेस्ट, म्हणजे मी म्हटलं ना मगाशी लोशू प्रकार एक शिकवतात, प्रत्येक दिशेला काय आहे, तर साऊथ वेस्टला नातेसंबंध आहे, तुमचं रिलेशनशिप.
हां, हां. हं.
तर तुमच्या साऊथ वेस्ट, घराच्या साऊथ वेस्टमध्ये काय आहे बघा. टॉयलेट बाथरूम असेल तर मग नोकझोक चालूच असणार आहे, किंवा किचन असेल तरी मग ते एलिमेंट जळतंय तिथे.
हं.
सो तो प्रकार असेल तर एक्स्ट्रा केअर घ्या की नातं छान टिकवण्याचा प्रयत्न करा.
हं.
आणि जसं मी म्हटलं की बेडवर आता नवरा बायकोंचा बेड दोन गाद्या सेपरेट असतील तर त्याच्यावर एक एकच चादर घाला.
हं.
दोन सेपरेट चादर घातले तर तुम्हीच डिव्हिजन तयार करताय, तर ते ते नको आहे, तर ते ती काळजी घ्या.
डिव्हिजन करताय. बरोबर. हं.
वॉटर एलिमेंट बेडरूममध्ये नसणार ह्याची काळजी घ्या.
हं.
प्लस तुमचे फोटोज डिस्प्ले करा. प्लस मॅन्ड्रिन डकसारखं आहे ते डिस्प्ले, म्हणजे तिथे ओव्हरऑल असं प्रेमाचं प्रतीक दिसलं ना तर त्या घरात आपोआपच लोकांना असं होतं की अरे छान जमतंय की दोघांचं.
हं.
तर आणि आपल्याला ते आवडतं ना, म्हणजे खरंच आमचं जर छान जमत असेल तर लोकांना त्रास झाला तरी पण लोकं सांगायला ते हे करतात की fengshui करून घेतली.
हं. हं, हं.
सो मी लोकांना पण म्हणेन की करून घेतली तर करून घेतली ना, ते सा सांगायला हेजिटेट नका हो.
बरोबर. हां.
असं काही नाही आहे fengshui करून घेणं म्हणजे बापरे.
हं.
तर मला वाटतं त्यांनी पण खूप चांगल्या स्ट्रेट फॉरवर्ड किंवा चांगलं मी चांगलंच करून घेतलंय हे ह्याचा त्यांना कॉन्फिडन्स पाहिजे आणि तेवढ्याच कॉन्फिडन्सने लोकांना त्यांनी सांगायला पाहिजे की अरे तू पण करून घे, it's that good.
फेंगशुईच्या काही सोप्या टिप्स सांगा.
जसं आता प्रेमाचं तर सांगितलं, आता पैशाचं हवं असेल तर जसं मी म्हणते की आरसा लावा किंवा तो टॉर्टॉईज आहे तो, किंवा पाणी एलिमेंट कसं ठेवणार तर फिश टँक वगैरे लावा, किंवा मनीचं कंटिन्युअस जर तुमच्या तोंडात वाक्य असेल की पैसे संपतात बाई, पैशाचा कंटाळा आलाय, पैसा ना कसा येणार तेच कळत नाही, माझ्याकडं शून्य पैसा आहे आणि पैसे काही झाडायला लागतात का, किंवा तुझ्या तुला माहिती आहे ना आपल्याकडे पैसे नाहीत, हे वाक्य टाळा सारखं ते. येस, निगेटिव्हपेक्षा ह्या गोष्टींची जाणीव करून युनो कसं असतं माहिती आहे का, युनिव्हर्सला जसं आपण म्हणतो ना वास्तू तथास्तू म्हणतं, तर युनिव्हर्सला जेवढं हे सांगाल की नाही आहे नाही आहे नाही आहे तर ते नाहीच येणार. त्यापेक्षा अदर वे बोलायची प्रॅक्टिस करा की बाबा हां आहेत ना पैसे आपल्याकडे म्हणून बघायला काय आहे, नाहीच पेक्षा अपोजिट म्हणून तरी बघू, त्याच्याने पण खूप छान फरक पडतो ॲक्च्युली की तुमच्या घरात ब भरभराटीचं. आता अजून एक जर पैशाचं बघितलंस तर जिथं तुम्ही पैसे ठेवता ते इतकं डिस्टर्बिंग असतं, म्हणजे सगळा पसारा तिथंच असतो, त्याच्यात ते तुम्ही कुठंतरी ते पैसे ठेवलेले असतात. तर लक्ष्मीला तेवढंच रिस्पेक्ट द्या, ते पण छान करा. इवन आता बघ ना वॉलेट, जेंट्स लोकांचं प मनी पर्स जर बघितलंस, पाकिट, तर त्याच्यात पैसे सोडून सगळं असतात. आणि जर तू विचारायला गेलीस, नाही नाही सगळे इम्पॉर्टंट पेपर्स आहेत ना, that is known as money purse ना. पाकिट कशाला म्हणतो आपण, पैसे असतात त्याला पाकिट म्हणतो ना. पण ते पैसे सोडून बाकीच्या गोष्टी असेल तर तिथे काम करणारच नाही, है ना. सो काग जे काही महत्त्वाचे पेपर्स तुमचे ते त्याच्यात न ठेवता दुसरीकडे ठेवा, पण use money purse as money purse. असू देत त्याच्यात पैसे, म्हणजे अहो सगळं ऑनलाईन असतं तरीसुद्धा पैशाचं एक फील तो यायलाच पाहिजे आपल्या हाताला. आपण नोटा देणं आणि नोटा घेणं ही एनर्जी एक्सचेंज होणं फार गरजेचं आहे. प्लस सिम्बॉलिकली बऱ्याच गोष्टी फेंगशुईमध्ये ठेवल्या जातात की विंगशाईम आहे किंवा मनी सिम्बॉल, म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टीकडे बघून वाटतं. आता लक्ष्मीचा फोटो तुम्ही लावता तर लक्ष्मीच्या फोटोमध्ये लक्ष्मीच्या हातातून पैसा येणं गरजेचं आहे ना, तेच नसतं आणि तसा फोटो तुम्ही लावता मग पैसे नसणारच ना.
हं.
लक्ष्मी विदाऊट मनी. आणि लक्ष्मीचा फोटो पण तुम्ही डिस्प्ले कुठं करता? तर डायनिंग रूममध्ये, लिव्हिंग रूममध्ये. आपण पैसा असा आपण आतमध्ये ठेवतो, तर तुमचं लक्ष्मीला पण आत असू दे, नॉट की बाहेर.
हं. हं. हं.
सो ते पण काळजी घ्या की लक्ष्मीचं फोटो कसा आहे, सिम्बॉलिकली सांगायला गेलं तर.
हं. हं.
अदरवाईज तुमच्या कुवा नंबरप्रमाणे सांगायला गेलो तर मनी डायरेक्शन असते, बेस्ट डायरेक्शन ज्याला आपण म्हणतो, तर त्या त्याचा वापर करून, म्हणजे तुम्ही ऑफिसमध्ये बसता तेव्हा जास्तीत जास्त प्रयत्न करा की तुम्ही तुमच्या बेस्ट डायरेक्शनमध्ये बसला आहात, तर आपोआप तुम्हाला मनीचं जास्तीत जास्त व्यवहार करता येईल.
हं.
जर
पण मॅम ते आपल्या हातात नसेल. म्हणजे आता आपल्या ऑफिसमध्ये आपला डेस्क आपण नाही सिलेक्ट करू शकत.
मग तुम्ही निदान डायरेक्शन फॉलो करू शकता तशी, किंवा तुमच्या ऑफिसमध्ये पण जर सपोज तुम्ही ज्या साय आता समज ती रूम आहे ऑफिसची, जी तुमची केबिन आहे, तर त्याचे आठ भाग जर केले तर ज्या जी डायरेक्शन तुमची बेस्ट डायरेक्शन तिथे बरोबर येऊ शकते ना खुर्ची आणि टेबल.
तिथे हं. हं. नाही, आपल्या हातात नाहीये. म्हणजे आता सगळेच जण स्व स्वतःच्या कंपनीत काम करत नाहीत.
हो,
तसं तर आपल्याला ऑफिसमध्ये ज्या कंपनीत आपण काम करतो.
मग तुमच्या घरात तुम्ही काम करू शकता ना. तुमच्या घरात ज्या तुमच्या सपोज लिव्हिंग रूम आहे तिथे तुम्ही बेस्ट डायरेक्शनमध्ये बसून फोन कॉल वगैरे घेऊ शकता.
हं. हं.
तिथे जास्तीत जास्त टी व्ही बघायला बसताना पण त्या त्या दिशेचा. आणि
नाही, मग मला असं म्हणायचं नाही, मग ऑफिसमध्ये डेस्कवर काही रेमेडी करू शकतो का आपण?
जर तुम्ही दुसरीकडे काम करत असाल आणि तिथे जर तुम्ही टेबल हलवूच शकत नसाल तर तिथे यू आर हेल्पलेस. तुम्ही तिथे रेमेडी वस्तू पण ठेवल्या तरी सुद्धा जास्तीत जास्त काय की अपॉर्च्युनिटी येऊ दे म्हणून.
मग तिथे आपण काही रेमेडी नाही करू शकत की काही ठेवलं म्हणजे असं? हं.
पण लोकांना ते पण आता समजा मी म्हटलं की टॉर्टॉइस ठेवा किंवा ते बेडूक, अगदी टिपिकल वर्ड वापरायचा तर तर तसं म्हणा की नाही नाही सगळे हसतील मॅम, ते नको ना ठेवायला.
हं.
त्यामुळं ऑफिसमध्ये प्रॅक्टिकल कितीही तुम्हाला आम्ही सांगितलं की असं करू शकतो तसं करू शकतो, तरी तुम्ही तयार नसता त्याला. त्यामुळे बरेच वेळा ऑफिसमध्ये करताना थोडंसं if you R working आणि यू आर हेल्पलेस तेव्हा.
हं. हं.
पण मी तेच सांगते, तुम्ही मग घरात करा असं.
हं.